नमस्कार, मी साहिल जोशी, मुंबई तकवर आपलं स्वागत आहे. देशामधल्या अत्यंत ऐतिहासिक अशा स्वरूपाच्या विधानसभा अध्यक्षांसमोर चाललेल्या डिस्क्वालिफिकेशन पिटिशनचा निर्णय महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष rahul narvekar यांनी दिलेला आहे. या संदर्भामध्ये जी ऑपरेटिव्ह ऑर्डर आहे ती त्यांनी सगळ्यांसमोर लाईव्ह आपण ऐकली मगाशी. इंग्लिशमध्ये ती ऑर्डर होती, त्यातल्या अनेक गोष्टी फार किचकट होत्या, त्यातल्या काही गोष्टी अपेक्षित होत्या, काही गोष्टी अनपेक्षित होत्या. तर अशा अनेक गोष्टींबद्दल, कारण शेवटी अनेक दिवस चाललेला एका पद्धतीने हा खटला आपण असं म्हणू शकतो आणि त्याच्यामध्ये अनेक तथ्य समोर आली, अनेक गोष्टींवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केली गेली, अनेक गोष्टींबद्दल इतिहास काढण्याचा प्रयत्न केला गेला आणि अनेक लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होती. इलेक्शन कमिशन इन्व्हॉल्ड होतं, विधानसभेचं सचिवालय त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होतं, सुप्रीम कोर्ट त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होतं आणि दोन राजकीय पक्ष नेते आणि मुख्यमंत्री सुद्धा या केसमध्ये इन्व्हॉल्ड होते. त्याच्यामुळे हा खटला देशामध्ये गाजलेला एका पद्धतीने खटला आहे आणि पुढच्या काळामध्ये आपण असं म्हणू शकतो की देशातल्या अशा पद्धतीच्या अनेक गोष्टींना मार्गदर्शक ठरेल अशा पद्धतीचं ही ऑर्डर होती असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे ही ऑर्डर त्यांनी दिली कशी, हा निर्णय त्यांनी घेतला कसा, हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे आणि ही गोष्ट आपण थेट विधानसभेचे अध्यक्ष rahul narvekar यांच्याकडनंच समजून घेऊया. कारण आधी जे त्यांनी सांगितलं ते विधानसभेचे अध्यक्ष ऑर्डर वाचून दाखवत होते, पण त्यातल्या अनेक इंट्रिकसीज आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. rahul narvekar माझ्याबरोबर जॉईन झालेले आहेत. राहुलजी, मला तर सगळ्यात आधी म्हणायचं आहे की जे काही तुम्ही वाचून दाखवलं त्याने अनेकांना गोंधळात टाकलं. अनेकांना अपेक्षित होती ऑर्डर, पण त्यातल्या ज्या इंट्रिकसीज होत्या, छोट्या छोट्या गोष्टी होत्या, त्याच्यामुळे अनेक जण गोंधळात पडले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉन्स्टिट्यूशन तुम्ही 1999ची मानली, पण लीडरशिप स्ट्रक्चर मानताना मात्र 2018चं लीडरशिप स्ट्रक्चर ज्याच्यामध्ये uddhav thackeray हे पक्षप्रमुख होते, ही गोष्ट तुम्ही मानली, पण दोघांचा एकमेकांशी ताळमेळ नाही असं सांगून तुम्ही पक्ष हा एकनाथ शिंदेचा, कारण त्यांच्याकडे बहुमत आहे, अशा पद्धतीची भूमिका घेतलीत. ही भूमिका गोंधळात टाकणारी होती असं अनेकांना वाटतं. काय म्हणायचंय तुम्हाला?
साहिलजी, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की सर्वोच्च न्यायालयाने आपला आदेश ज्यावेळेला दिला त्या त्या आदेशात त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं की सर्वप्रथम राजकीय पक्ष कुठचा गट रेप्रेझेंट करतो हे अध्यक्षांनी ठरवावं आणि 2022 जूनमध्ये राजकीय पक्ष नेमका कोणता असावा, कोणता गट राजकीय पक्ष असावा ह्या संदर्भातला निर्णय त्यांनी घ्यायला सांगितलेला आणि त्या राजकीय पक्षाच्या इच्छेनुसार प्रतोदची निवड जी आहे त्याला रेकग्नाइज करायचे पण आदेश दिलेले. आणि ते झाल्यानंतर आपल्याला राजकीय पक्ष कुठचा ठरवताना ट्रिपल टेस्ट अप्लाय करायला सांगितलेली. ट्रिपल टेस्ट म्हणजे काय? सर्वप्रथम त्यांनी सांगितलेलं की आपण पक्षाचं संविधान बघा. पक्षाच्या संविधानामध्ये पक्ष नेतृत्व आणि त्यांचं जे ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर आहे ते कसं असायला पाहिजे त्याबद्दलची माहिती बघा. त्यानंतर संविधानात कुठे काय तरतूद आहे का की या प्रकारचे वाद कसे मिटवावे अथवा या प्रकारच्या निवडी कशा कराव्या हे बघा. त्यानंतर त्यांनी सांगितलेलं की आपण ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर जे आहे ते तपासून पहा, ते कसं आहे, कोणाबरोबर आहे हे बघून घ्या. आणि मग आपण मेजॉरिटी टेस्ट करा, म्हणजेच विधिमंडळातील सर्वात अधिक सदस्य कोणाबरोबर आहेत हे पण आपण बघा. तर मी तिन्ही टेस्ट अप्लाय केल्या. आपण जर बघितलं तर <clears throat> पहिली टेस्ट जी आहे कॉन्स्टिट्यूशनची, त्यात दोन्ही गटांमध्ये हा वाद होता. एका गटाचं म्हणणं होतं की 99चं कॉन्स्टिट्यूशन ॲप्लिकेबल आहे, एका गटाचं म्हणणं होतं की 2018मध्ये जे अमेंड केलेलं कॉन्स्टिट्यूशन त्यांनी जे केलं असं ते म्हणत होते ते ॲप्लिकेबल आहे. परंतु असा जेव्हा वाद होता त्यावेळेला कोर्टाने सांगितलेलं जे असा वाद होण्यापूर्वी जे कॉन्स्टिट्यूशन इलेक्शन कमिशनकडे आपण या दोघांनी मिळून दाखल केलं असेल ते कॉन्स्टिट्यूशन आपण ग्राह्य धरा. त्यामुळे आम्ही इलेक्शन कमिशनकडे ज्या वेळेला विचारणा केली त्यावेळेला इलेक्शन कमिशननी सांगितलं की आमच्या रेकॉर्डवर केवळ 1999चं कॉन्स्टिट्यूशन आहे, त्यामुळे आपण केवळ ते कॉन्स्टिट्यूशन ग्राह्य धरा. आणि त्याच्या आधारावरती कॉन्स्टिट्यूशनला आम्ही ते कॉन्स्टिट्यूशन ग्राह्य धरलं. त्यानंतर खरं तर 2018मध्ये जे ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चर कळवलेलं, म्हणजे पक्षाची जी बॉडी आहे, अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा कार्यकारिणी समिती किंवा जी बॉडी असेल त्या संदर्भातली माहिती इलेक्शन कमिशनला त्या पक्षांनी दिलेली. त्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार अध्यक्षांना एकदा ती यादी दिली असली की तेच स्ट्रक्चर जोपर्यंत ओव्हररूल होत नाही ह्यांच्याकडनं, इलेक्शन कमिशनकडनं, तोपर्यंत ते स्ट्रक्चर ग्राह्य पकडणं अनिवार्य होतं. त्यामुळे ते स्ट्रक्चर आम्ही ग्राह्य धरलं. परंतु सुप्रीम कोर्टनी पॅराग्राफ 168 मध्ये असंही म्हटलंय की आपण संविधानात हे जे स्ट्रक्चर आहे, पॉलिटिकल ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चर, ते संविधानात दिलेल्या तरतुदीनुसारच निवड केलेली गेली आहे का हे पण तपासून पहा. तर त्यावेळेला ते ज्या वेळेला तपासण्यात आलं त्यावेळेला असं दिसून आलं की हे स्ट्रक्चर हे संविधानात जे शिवसेनेच्या आहे 1999च्या त्याच्या अनुसार नाहीये आणि त्याच्या विपरीत असल्यामुळे आपल्याला ते ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चर ग्राह्य धरता आलं नाही मूळ राजकीय पक्ष ठरवण्याकरता. त्यामुळे कॉन्स्टिट्यूशन सायलंट होतं, Organisational structure was not in consonance, म्हणजे आपल्या शिवसेनेच्या घटनेच्या तरतुदीनुसार नव्हतं, त्यामुळे तेही ग्राह्य धरता येत नव्हतं मूळ पक्ष ठरवण्यासाठी. मग एकच टेस्ट राहते, ती मेजॉरिटीची टेस्ट. मग मेजॉरिटीच्या टेस्टच्या अनुसार, निकषाच्या अनुसार एकनाथ शिंदेच्या पक्षाला आम्हाला अधिकृत मूळ राजकीय पक्ष मानायला लागलं. तसं झाल्यानंतर मूळ राजकीय पक्षाच्या अनुसारच, इच्छेनुसारच प्रतोद निवडला जातो, त्यामुळे त्यांच्या निवडीनुसार प्रतोदाला रेकग्निशन द्यायला लागलं. ते रेकग्निशन प्राप्त झाल्यानंतर खरोखरच ह्या लोकांनी व्हिपचं डिफायन्स केलेलं आहे का हे तपासणं आवश्यक होतं. आणि ते करत असताना जरी भरत गोगावलेंनी व्हिप इश्यू केला असला तरीही तो व्हिप योग्यरित्या ठाकरे गटातील लोक आमदारांवर बजावला गेला होता का हे तपासणं पण तेवढंच आवश्यक होतं. परंतु संपूर्ण पुरावे बघितल्यानंतर हा व्हिप योग्यरित्या ठाकरे गटातील आमदारांवर बजावला गेला नव्हता आणि म्हणूनच तो प्रिन्सिपल्स ऑफ नॅचरल जस्टिस म्हणजे नैसर्गिक न्यायाच्या तत्वांवरती आम्हाला त्या आमदारांना अपात्र ठरवणं योग्य वाटलं नाही आणि म्हणूनच मला तो निर्णय घ्यायला लागला आणि या प्रकारे हा निर्णय घेतला गेला. निर्णय घेताना माझ्यासमोर एक गोष्ट अत्यंत स्पष्ट आणि साफ होती, ती म्हणजे संसदीय लोकशाहीवरती लोकांचा विश्वास वाढेल आणि कायदेशीर तरतुदींचं तंतोतंत पालन झालंय असं केवळ दिसून होणार नाही पण दिसूनही येईल हे प्राप्त करणं माझ्यासाठी अत्यंत आवश्यक होतं आणि तेच मी आज करायचा प्रयत्न केलाय.
सर, पण राहुलजी, तुम्हाला 10वं शेड्यूल काय आहे याची पूर्ण कल्पना आहे. 10वा शेड्यूल ज्यावेळेस इंट्रोड्यूस झालं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे बदल करण्यात आले आणि हळूहळू करत ते 10वं शेड्यूल अजून स्ट्रॉंग कसं बनवता येईल याचा प्रयत्न केला गेला. त्याच्यामुळे दोन गोष्टी झाल्या. एक तर घाऊक पक्षांतर होऊ नये, होलसेल ज्याला आपण म्हणतो की डिफेक्शन्स जी आहेत ती टाळण्यासाठी म्हणून 10वं शेड्यूल टाईट करण्यात आलेलं होतं आणि त्याच्यामध्ये स्प्लिट नावाची गोष्ट काढून टाकण्यात आलेली होती. ज्या पद्धतीची गोष्ट दिसते त्याच्यातनं असं दिसतंय की शेवटी बहुमत जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही घेतलेला निर्णय हा योग्य आहे. हा 10व्या शेड्यूलमध्ये अंतर्गत असलेला विषय नाहीये किंवा 10व्या शेड्यूलचा अभिप्रेत असलेला हा विषय नाहीये. ह्याने एक नवीन पायंडा सुरू होईल असं तुम्हाला वाटतं का? हा माझा पहिला प्रश्न आहे.
अगदी बरोबर आहे.
बरोबर आहे? काय तुम्हाला म्हणायचं आहे याच्याबद्दल?
नाही, मुळीच होणार नाही, मुळीच होणार नाही. कारण आपण नाही, कारण 10व्या शेड्यूलमधल्या कुठच्याही तरतुदींचं अवलंबन झालेलं नाही आहे.
बर,
10व्या शेड्यूलमध्ये सांगितलं आहे की स्प्लिट तुम्ही रेकग्नाइज केल्यानंतर स्प्लिट अलाव करायची नाही जोपर्यंत मर्जर होत नाही, तोपर्यंत डिफेन्स होऊ शकत नाही डिस्क्वालिफिकेशनच्या अगेन्स्ट.
बरोबर बरोबर.
ह्या केसमध्ये दोन्ही पार्टी म्हणत होत्या की आम्ही स्प्लिट करून बाहेर पडलेलो नाहीये, आम्हीच मूळ राजकीय पक्ष आहोत.
त्यामुळे मूळ राजकीय पक्ष कोणता हा केवळ एक यापैकी एकच मूळ राजकीय पक्ष ठरू शकला असता, कारण स्प्लिट आहे हे तर स्पष्ट दिसत होतं, स्प्लिट होतं हे स्पष्ट दिसत होतं.
असू शकतो.
त्यामुळे दोन्हीही राजकीय पक्ष होऊ शकत नाहीत. एक राजकीय यांच्यापैकी एक हा राजकीय ओरिजिनल पॉलिटिकल पार्टी ठरवणं आवश्यक होतं आणि ते ठरवल्यानंतर निश्चितपणे त्या पार्टीच्या इच्छेनुसारच व्हिप अपॉइंट करणं आवश्यक होतं.
राहुलजी,
आता तो व्हिप अपॉइंट झाल्यानंतर तो व्हिप जर योग्यरित्या
बोला बोला बोला, पूर्ण करा, मी बोलतो.
सर्व झाला नसेल तर आपण दुसऱ्या बाजूच्या आमदारांना अपात्र ठरवूच शकत नाही.
पण राहुलजी, एक प्रश्न त्याच्यामध्ये असा उपस्थित होतो की सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरचा तुम्ही उल्लेख केलेला आहे. तुम्ही 168, 163, म्हणजे 161 पासून जर त्या ऑर्डरमधले वेगवेगळे भाग बघितले तर त्याच्यामध्ये त्यांनी एका पद्धतीने गाईडलाईन्स दिलेल्या आहेत स्पीकरला की कुठल्या आधारावरती तुम्हाला हा निर्णय घ्यायचा आहे. त्याच्यामधली एक महत्वाची गाईडलाईन अशी आहे की तुम्हाला फक्त प्राथमिकदृष्ट्या बघायचं आहे की जून 2022ला राजकीय पक्ष कोणाकडे होता आणि त्याच्यासाठी इलेक्शन कमिशन सारखं पूर्ण ती यंत्रणा बघणं हे अभिप्रेत सुप्रीम कोर्टाच्या निर्णयात नव्हतं असं अनेक जण म्हणतात.
अगदी
तुम्ही तुमच्या निर्णयामध्ये म्हणताना असं म्हणताय की ज्यावेळेस तुम्ही इलेक्शन कमिशनला विचारलं त्यावेळेस इलेक्शन कमिशनने तुम्हाला कम्युनिकेट केलं की फेब्रुवारी 2023 मध्ये इलेक्शन कमिशनने निवडणूक आयोगाने जी ऑर्डर दिली आहे ती तुम्ही रिफर करा असं तुम्हाला सांगितलं गेलं. एका बाजूला इलेक्शन कमिशनकडे झालेलं कम्युनिकेशन uddhav thackeray गटाकडनं ठेवलं गेलं.
नाही, आपल्याकडे थोडीशी माहिती चुकीची आली आहे.
बर.
नाही, आपल्याकडे थोडीशी माहिती चुकीची आली आहे, कारण सुप्रीम कोर्टाने असं सांगितलेलं की जर का दोन्ही गटांमध्ये वाद असेल कुठचं कॉन्स्टिट्यूशन ॲप्लिकेबल कॉन्स्टिट्यूशन आहे तर आपण इलेक्शन कमिशनकडे जे कॉन्स्टिट्यूशन दाखल आहे, जे हा वाद सुरू होण्यापूर्वी दाखल झालेलं ते कॉन्स्टिट्यूशन ग्राह्य धरा.
हम्म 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 हम्म
म्हणूनच ज्या वेळेला ठाकरे गटाने एक 2018चं कॉन्स्टिट्यूशन ग्राह्य धरायला सांगितलं आणि शिंदे गटाने 99चं कॉन्स्टिट्यूशन ग्राह्य धरायला सांगितलं, त्यावेळेला नियमानुसार आणि सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार आम्ही आपल्या इलेक्शन कमिशनकडे योग्य ती माहिती मागवून त्यांच्याकडे जे कॉन्स्टिट्यूशन रेकॉर्डवरती आहे ते ग्राह्य धरलेलं आहे.
हम्म पण सर त्यांच्याकडे ते रेकॉर्डवर आलं, सर त्यांच्याकडे ते रेकॉर्डवर आलं 2023 मधला त्यांचा निर्णय, त्याच्यामध्ये त्यांनी 2018 मधले घटनातले बदल हे रद्द ठरवले.
इनफॅक्ट सुप्रीम कोर्टाने एवढंही सांगितलेलं की
त्याच्यानंतर त्यांनी म्हटलं की 99चंच कॉन्स्टिट्यूशन हे खरं कॉन्स्टिट्यूशन आहे. तोपर्यंत uddhav thackeray गटाचं म्हणणं आहे की 2013 मध्ये निवडणुका झाल्या त्याचं कम्युनिकेशन आम्ही इलेक्शन कमिशनला केलं होतं, 18 मध्ये जे झालं त्याचं कम्युनिकेशन आम्ही इलेक्शन कमिशनला केलं होतं आणि त्याचे पुरावे त्यांनी तुमच्यासमोर ठेवले असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर आहे,
मग त्या गोष्टी निगेट कशा झाल्या?
मी माझ्या ऑर्डरमध्ये स्पष्टपणे उल्लेख केला आहे की इलेक्शन कमिशनला जो पत्रव्यवहार केला गेला होता ते 4 तारखेचं पत्र, त्याच्यात त्यांनी स्पष्टपणे इलेक्शन कमिशनला जी लोकं निवडून आली आहेत त्यांची माहिती दिली. कॉन्स्टिट्यूशन अमेंड झालं आहे किंवा अमेंडेड कॉन्स्टिट्यूशनची प्रत ह्यासोबत जोडत आहोत असा कुठेही उल्लेख नाही आहे. त्यामुळे इलेक्शन कमिशननी पण आपल्या पत्रात हेच कळवलं आहे की आमच्या रेकॉर्डवर एकच कॉन्स्टिट्यूशन आहे 99, म्हणजे जे 99चं कॉन्स्टिट्यूशन आहे त्याची प्रत आम्हाला दिलेली आहे, तारीख जरी नसली तरी ती प्रत दिलेली आहे. आणि त्यामुळे जर इलेक्शन कमिशनच म्हणत असेल की आमच्याकडे त्याची प्रत दाखलच केली गेली नाहीये, तर मग अध्यक्षांनी कसं त्याला ग्राह्य पकडणार?
त्यामुळे इंटरेस्टिंग गोष्ट अशी झाली आहे की पक्षामध्ये जे पक्षाचं नेतृत्व बदललं ते इलेक्शन कमिशनला कळवलं असं तुमचं म्हणणं आहे, पण घटनेमध्ये जे बदल झाले ते मात्र कळवलेले नाही आहेत, हे इलेक्शन कमिशन एका बाजूला म्हणतं. <coughs> पण पक्षाचा आदेश कोणाचा आहे बोला बोला.
कळवले नाही आहेत आणि ते कळवण्याकरता जी प्रक्रिया आहे, खरं तर एखाद्या पक्षाची घटना जेव्हा दुरुस्त होते किंवा त्यात बदल होतात किंवा नवीन घटना येते तेव्हा याला ती देण्यासंदर्भातली एक प्रक्रिया इलेक्शन कमिशननी सेटअप केली आहे. इलेक्शन कमिशननी आपल्या ऑर्डरमध्ये पण तेच म्हटलंय की जरी हे क्लेम करत असतील की आम्हाला त्यांनी दिली तरी अशी आमच्याकडे रेकॉर्डवर कुठेही नाही आहे. आणि जो प्रोसेस फॉलो करायला पाहिजे होता तो प्रोसेस रेझोल्युशन पास करून ते सोबत जोडून हे काहीच केलेलं दिसत नाहीये असं इलेक्शन कमिशननी पण म्हटलंय.
त्याच्यामध्ये तुम्ही असं म्हटलेलं आहे की एक गोष्ट अजून एक त्याच्यामध्ये मेन्शन केलेली आहे की पक्षाचा निर्णय हा कोणाचा निर्णय असला पाहिजे याच्याबद्दल एक उहापोह तुम्ही तुमच्या ऑर्डरमध्ये केलेला आहे. पॉलिटिकल will म्हणजे पॉलिटिकल पार्टीज will म्हणजे कोणाचा विल, कोणाचा तो निर्णय असला पाहिजे हे ठरवताना तुमचं म्हणणं आहे की पक्षप्रमुख, uddhav thackeray गटाचं म्हणणं होतं की पक्षप्रमुख हेच सर्वोच्च पद आहे, त्यांचं म्हणणं हेच पक्षाचं म्हणणं हे ग्राह्य धरलं पाहिजे. पण या बाबतीमध्ये जर आपण बघितलं तर 21 तारखेला ज्यावेळेस eknath shinde सुरतला निघून गेलेले होते त्यावेळेस eknath shinde यांच्याबरोबर 16 आमदार होते, त्यांच्याबरोबर काही पूर्ण बहुमत दिसलेलं नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेंकडे जी बैठक झाली त्याच्यामध्ये जवळपास 27, 28 का 30 आमदार तिकडे पोहोचलेले होते. त्या मीटिंगमधल्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं आणि ती तपासण्याची दुसरी कुठली यंत्रणा नसल्यामुळे त्या ग्राह्य धरल्या नाहीत की 16 आमदारांचं तिकडे जाणं आणि त्याच्यानंतर उद्धव ठाकरे गटाकडनं 2 मेसेंजर त्यांना जाऊन भेटणं, याचा अर्थ असा त्यांनी व्हॉलंटरीली पक्ष सोडलेला नाहीये असं तुम्ही पकडलं आणि म्हणून ते पहिले 16 आमदार जे एकनाथ शिंदेबरोबर गेले होते ते डिस्क्वालिफाय झाले नाही.
नाही, असं आहे की एकनाथ शिंदेबरोबर जे आमदार गेले ते डिस्क्वालिफाय होण्याची जी कारणं दिली गेली होती करावी त्यांना डिस्क्वालिफाय, ह्याच्यासाठी 21A आणि 21B खाली पिटिशन फाईल केलेलं आहे.
बरोबर आहे.
21Aमध्ये ते म्हणाले की ते आमदार इनकम्युनिकाडो झाले आहेत, म्हणजे त्यांच्या संपर्काच्या बाहेर आहेत, संपर्क त्यांच्याशी साधू शकत नव्हतो आणि अनेक अशी दुसरी कारणं दिली आहेत. तर <coughs> या सगळ्या कारणांना आपण का ॲक्सेप्ट करू शकत नाही याची डिटेल्ड ऑर्डर मी पास केलेली आहे. आणि व्हिप जो इश्यू केला गेला होता तो व्हिप जर सुनील प्रभू प्रतोद म्हणून त्यांना ओळखलंच जाऊ शकत नाही तर त्यांनी दिलेला व्हिप ॲप्लिकेबलच होत नाही.
होत नाही.
त्यामुळे 21B खाली आपण त्यांना अपात्र ठरवू शकत नव्हतो.
अशा परिस्थितीमध्ये यापुढे राजकीय पक्षांनी काय काळजी घेतली पाहिजे असं वाटतं ना राहुलजी तुम्हाला, की कारण ज्या पद्धत म्हणजे तुम्ही जर तुमच्या कॉन्स्टिट्यूशन व्यवस्थित इलेक्शन कमिशन बरोबर
नाही, मला वाटतं की भारतात पहिल्यांदा, भारताच्या घटनात्मक इतिहासात पहिल्यांदा मला वाटतं राजकीय पक्ष कोणता हा निर्णय विधानसभा अध्यक्षांना घ्यायची पाळी आली आहे. त्याचप्रमाणे राजकीय पक्षच व्हिप अपॉइंट करू शकतो हे पण स्पष्टपणे आता उल्लेख याचा झालेला आहे. त्याचप्रमाणे आपण बघितलं तर अनेक असे नवीन फंडामेंटल प्रिन्सिपल्स या जजमेंट आणि या मॅटरमधनं आज लॉ ऑफ the land झालेले आहेत. त्यामुळे मला खात्री आहे की शेड्यूल 10 खालचा कायदा डिफेक्शनचा जो आहे तो एक इव्हॉल्विंग कायदा आहे आणि तो सातत्याने इम्प्रूव्ह होत राहतो, त्याच्यात संशोधन होत राहतं, प्रसंगानुसार त्याच्यात नवीन तरतुदी येत असतात. तर मला खात्री आहे संसदीय लोकशाहीला अधिक बळकट करण्यासाठी हा कायदा वेळोवेळी योग्यरित्या त्याच्यात सुधार केला जाईल. आपल्याला माहितीच आहे की 10-20 वर्ष 15 वर्षापूर्वी हा कायदा आज जेवढा बळकट आहे तेवढा बळकट नव्हता. त्याच्यात मास डिफेक्शनसाठी स्प्लिटचं डिफेन्स अवेलेबल होता, आता तो अवेलेबल नाही आहे. आता फक्त मर्जरची पॉसिबिलिटी आहे.
नाही, पण आता या जजमेंटमुळे जर तुमच्याकडे
त्यामुळे असे अनेक तरतुदी
बहुमत असेल आणि तुम्ही जर हे प्रूव्ह करू शकलात की पक्षाच्या लिडरशिप स्ट्रक्चरमध्ये प्रॉब्लेम आहे, कॉन्स्टिट्यूशन इलेक्शन कमिशनकडे पोहोचलं नाहीये, तर पक्षासहित तुम्ही ते डिफेक्शन करू शकता असं नाही का वाटत? uddhav thackeray हे पक्षाचे नेते आहेत म्हणूनच लोक म्हणतात की 2019ला अमित शाह त्यांना जाऊन भेटले होते, त्यांच्याबरोबर युती करण्याचा निर्णय त्यांनी घेतला.
नाही
त्यावेळेस काही eknath shinde आणि कार्यकारिणी बरोबर बसून शिवसेनेच्या बाबतीतला निर्णय झालेला नव्हता. अशा परिस्थितीमध्ये हे जे नवीन आता झालेलं आहे त्याच्यातनं एक नवीन गोष्ट समोर येईल असं नाही का वाटत?
बघा, एकनाथ नाही, बघा, मी एक विधानसभा अध्यक्ष म्हणून जेव्हा एका पिटिशनचं ठरवत असतो तेव्हा एक क्वाझाय ज्युडिशियल अथॉरिटी म्हणून काम करत असतो. त्यामुळे जर आणि तरवरती भाष्य करणं मला वाटत नाही ते योग्य राहील. परंतु आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आपण ज्या वेळेला निर्णय घेतो, जेव्हा आपण ठरवतो कोणती व्यक्ती एखाद्या पक्षात निर्णय घेण्यासाठी सक्षम आहे, ते कोणाच्या सांगण्यानी किंवा कोणाच्या रेकग्निशननी ठरू शकत नाही. ते ठरवण्यासाठी आपल्याला पक्षाचं संविधान बघायला लागतं. आज शिवसेनेचं संविधान जे मी वाचलं आणि जे मला समजलेलं आहे, 1999 साली जे झालं आहे, त्याच्यात कार्यकारिणी म्हणजेच आपलं त्यांची जी प्रतिनिधी सभा आहे आणि सर्वोच्च बॉडी जी आहे, नेतेमंडळ जे आहे, त्यांच्याकडे सर्वोच्च अधिकार गेले गेले आहेत आणि त्या नेते मंडळीत पक्षाचे अध्यक्ष सर्वोच्च नेते असतील असं सांगितलंय.
नेतेमंडळ ज्याला आपण म्हणायचो.
पण सर्वोच्च अधिकार घ्यायचा, निर्णय घ्यायचा अधिकार हा त्या बॉडीकडे आहे, इंडिव्हिज्युअलकडे नाही आहे.
त्यांच्याकडे नाही.
आणि म्हणूनच ते त्या बॉडीने निर्णय घेणं अपेक्षित होतं या संदर्भातला. परंतु त्या बॉडी संदर्भातच स्प्लिट असल्यामुळे, नेमकी त्या बॉडीचा मेजॉरिटी निर्णयही आपल्याकडे समोर नसल्यामुळे आपण या संदर्भात कुठचंही ग्राह्य अशी बाब धरू शकलो नाही.
करेक्ट. मला शेवटचे दोन प्रश्न विचारायचे आहेत. तुमची परीक्षा काही अजून संपलेली नाही, आता NCPची परीक्षा आहे, त्याला तोंड द्यायचं आहे तुम्हाला. त्याही वेळेस याच पद्धतीचे आर्ग्युमेंट्स तुमच्या समोर येणार आहेत. किती सिमिलर असतील या दोन्ही घटना असं वाटतं तुम्हाला? का आता जे तुम्ही ऑर्डर दिलेली आहे त्याच्यानुसार त्यांच्यासमोर एक ब्लूप्रिंट आहे, त्याच्यानुसार त्यांना आर्ग्युमेंट कराव्या लागतील?
आपण नाही, हे बघा, निकष काय बदलत नाही, निकष तेच राहतात, परंतु प्रत्येक पिटिशनची वस्तुस्थिती वेगळी असते. त्यामुळे फॅक्ट्सप्रमाणे आपल्याला निर्णय घ्यायला लागेल. कायद्याच्या तरतुदी तर त्याच राहतील.
31 जानेवारीपर्यंत होईल निर्णय असं वाटतं तुम्हाला? वेळ कमी आहे.
असा पूर्ण प्रयत्न करू.
इंटरेस्टिंग गोष्ट अशी झाली आहे, शेवटी मला विचारायचं तर, की काल उद्धव ठाकरेंनी तुमच्यावर आरोप लावला की तुम्ही बायस्ड किंवा अनफेअर डिसिजन घेऊ शकता. ऑलरेडी त्यांनी सुप्रीम कोर्टात जाऊन ॲप्लिकेशन फाईल केलं. आज eknath shinde आमच्याशी बोलले तेव्हा म्हणाले की त्यांना आश्चर्य वाटतंय की ठाकरेंचे आमदार तुम्ही कसे काय नाही डिस्क्वालिफाय केले, कुठेतरी ह्यांच्या आरोपांमुळे तुमच्यावरती प्रेशर क्रिएट झालं होतं का, असं त्यांनी एक प्रश्न उपस्थित केलाय माझ्याशी बोलताना. काय वाटतं तुम्हाला, दोन्ही बाजूनी एका पद्धतीने आरोप लागतायत?
बघा, मी कुठच्याही आरोपांच्या दबावात येऊन कधी काम करत नाही. कदाचित ते आरोप माझ्यावर दबाव टाकण्यासाठी केले गेले असतील, परंतु मी जो निर्णय घेतला आहे तो मी जस्टिफाय केलेला आहे, त्याची कारणं मी दिलेली आहेत आणि ती कारणं जोपर्यंत कुठचीही व्यक्ती त्या त्रुटी दाखवत नाहीत तोपर्यंत अशा आरोपांना उत्तर देणं मी काय उचित समजत नाही. शेवटी मी एक संविधानिक अथॉरिटी आहे आणि या संविधानिक अथॉरिटी म्हणून काम करत असताना मी केवळ पुराव्यानिशी काम करत असतो. त्यामुळे उद्धव ठाकरेंना जे वाटत असेल त्यात काहीच तथ्य नाही आहे. ते मी कालच सांगितलेलं आहे की अध्यक्ष म्हणून काम करत असताना मी माझ्या इतर जबाबदाऱ्या पार पाडू नये असं कुठेही म्हटलं गेलं नाही आहे किंवा तशी कायदेशीर बाजूही परिस्थितीही नाही आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की उद्धव ठाकरे हे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, ते मोठे नेते आहेत, त्यांना अध्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांना बोर्डाच्या कामासाठी अथवा इतर कामांसाठी सातत्याने भेटत राहायला लागतं ह्याची पूर्ण कल्पना असली पाहिजे. आणि एक आमदार म्हणून माझ्या मतदारसंघातली पण कामं आहेत, त्या संदर्भातही मला मुख्यमंत्र्यांना भेटायला लागतं आणि ही भेट संपूर्णपणे माझ्या मतदारसंघातली काही कामं आणि विधिमंडळाच्या बोर्डाची काही निर्णय या संदर्भात होती. ही खरं तर 3 तारखेला होणार होती, पण माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे, इन्फ्लुएन्झा झाला असल्यामुळे मी त्यावेळेला भेटू शकलो नाही आणि काही दिवसानंतर त्यांना भेटलो. आणि मी भेटलो ते दिवसाढवळा भेटलो, दुपारी भेटलो, लपून छपून रात्री भेटलो नाही. स्वतःच्या अधिकृत गाडीतनं जाऊन अधिकृत एंगेजमेंट फिक्स करून मग भेटलेलो आहे. त्यामुळे अशा ह्याच्यात कोणी वावगं काय म्हणायची काय गरजच नाही आहे.
ठीक आहे राहुलजी, तुम्ही वेळ काढून आमच्याशी बोललात त्याच्याबद्दल तुमचे मनापासून आभार, कारण आज तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस होता आणि एक मोठी ऑर्डर तुम्ही त्या ठिकाणी वाचून दाखवलीत. अजूनही तो इन्फ्लुएन्झाचा इफेक्ट तुमच्यावरती दिसतोच आहे थोडासा, पण ह्याची लीगल स्क्रुटिनी सुद्धा होणार आहे तुमच्या निर्णयाची. सुप्रीम कोर्टात ठाकरे गट जाणार हे त्यांनी आधीच स्पष्ट केलेलं आहे. ती एक वेगळी लढाई त्यांना तिकडे लढायची आहे. त्याच्यामुळे तुमच्या जजमेंटवरती, तुमच्या ऑर्डरवरती सुप्रीम कोर्ट काय म्हणतं ह्याच्यावरती सुद्धा आमचं लक्ष असणार आहे. पण तुम्ही हा संवाद आमच्याशी साधलात, आपली भूमिका तुम्ही ठेवलीत, काय कशा पद्धतीने ऑर्डर झाली, कारण शेवटी एक ऐतिहासिक निर्णय होता तो तुम्ही लोकांसमोर ठेवलात, याच्याबद्दल तुमचे मनापासून आभार. एक ऐतिहासिक फैसला हम इसे कह सकते हैं कि शिवसेना के भीतर जो राजनीतिक लड़ाई हुई उसका अंतिम चरण एक तरीके से महाराष्ट्र में स्पीकर के चेंबर में लड़ा गया. स्पीकर के सामने कौन से विधायक